सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ऋतुजा वैजनाथ करते. मी तुमच्यापुढे राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव आणि त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई हे होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले होते. राजमाता जिजाऊ ह्या शूर आणि हुशार होत्या. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श राजा घडवला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव आराधना नामदेव की मी तुमच्या पुढे राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊंची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाबाईंचा जन्म झाला. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील परंपरा जिजाबाईंच्या ठाई होते. रयतेवर होणारा अन्याय अत्याचार पाहून जिजाबाईंना नेहमी वाटते की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे हे स्वराज्य असावे. जिजाऊंच्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. राजमाता जिजाऊंनी पाहिलेले हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. जिजाऊंचे 17 जून 1674 रोजी निधन झाले. त्यांचे कार्य व इतिहासात अजूनही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचे भाग्य आम्हास लाभले. ही आई जगदंबेची कृपा होय. आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. एक काळ असा होता मावळ्यांनो, या महाराष्ट्रात अनेक परकीय सत्ता धमाकूळ घालीत होत्या. अशा काळात आमचा जन्म झाला. आई म्हाळसा राणी व वडील लखुजीराव जाधव आमच्या जन्मावेळी खूप खुश झाले. सर्वत्र आनंदाला उधाण आले. दारादारांमध्ये रांगोळ्या काढण्यात आल्या. हत्तीवरून साखर वाटण्यात आली. तोरणे बांधली गेली. आमचे नाव ठेवण्यात आले जिजा.
जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्लामसलत असं होतं आमचं बालपण. आम्ही युद्धकला शिकलो, त्याबरोबर आम्ही मुलींची एक फौजही तयार केली. आम्ही जेव्हा पहाटे घोड्यावर रपेट मारायला जायचो तेव्हा गाव कोसातल्या काही बायका नाक मुरडायच्या तर काही म्हणायच्या, कसं होणार या पोरीचं. पण आम्ही निश्चय केला होता, स्वतःबरोबर इतरांचेही रक्षण करायचे. आम्ही मराठी, संस्कृत, अरबी, उर्दू अशा भाषाही शिकलो. आम्ही रामायण, महाभारत बरोबरच कबीराचे दोहे, नामदेवाची गाथा, कुराणही वाचले होते. पुढे शहाजी राजे व आमचे लग्न झाले. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढू लागला. आम्हाला विलक्षण डोहाळे लागू लागले. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटू लागले. धनुष्यबाण, भाला, तलवार घेऊन लढाया कराव्यासे वाटू लागले. आम्हाला 6 अपत्य झाली. पहिले संभाजीराव, नंतर 4 व शेवटीचे शिवाजीराजे. आम्ही स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले. शिवबांवर आम्ही लहानपणापासून चांगले संस्कार केले. त्यांना माता भगिनींचा आदर सत्कार करायला शिकवले. माणसाला माणसासारखे जगवायला शिकवले. स्वराज्य निर्मितीत शिवबा यशस्वी झाले. आमची स्वराज्य संकल्पना साकार झाली होती. मला माझ्या जन्माचे सार्थक मिळाल्याचे समाधान झाले होते. शिवबाला स्वराज्याचा लाडका राजा झालेला पाहून आम्ही अखेर डोळे मिटून घेतले. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
ना झुकायचे ना वाकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना झुकायचे ना वाकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, हे अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाबाईंचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांच्या पुत्राचे नाव शिवाजीराजे भोसले असे होते.
जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊ नका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. तो काळ फार धामधुमीचा होता. महाराष्ट्रात चारही बाजूने शत्रूने वेढला गेला. अशा या पारतंत्र्यात यदुवंशात लखुजीराव जाधव यांच्या घरी व म्हाळसांच्या पोटी आमचा जन्म झाला. चार रत्नावरील कन्यारत्न प्राप्त झाले म्हणून घरोघरी रांगोळी काढण्यात आली, तोरण बांधण्यात आले व हत्तीने घरोघरी साखर वाटण्यात आली.
विनेजी राजांची शहाजीराजांसाठी लखुजीराव जाधव यांच्या मुलीला म्हणजेच आम्हाला मागणी घातली. शहाजीराजे आणि आमचा विवाह मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढ होऊ लागला. आम्हाला मेव मिठाई किंवा सुगंधी सरबत ही नको होती. आमचे डोहाळे वेगळेच. आम्हाला हत्तीने सवारी करावीशी वाटत होती व डोंगर चढून पाहासे वाटत होते. धन्यवाद.
नाही छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही.
जिजाई माते वाणी या जगात माता नाही. जिजाई माते वाणी या जगात माता नाही. छत्रपती दिले ग मत तुझे उपकार फिटणार नाही. छत्रपती दिले ग मत तुझे उपकार फिटणार नाही. बाळकडू पाजूनी शिवबा तूच घडविला. छत्रपतीच्या नयनी तू स्वराज्य पाहिला. बाळकडू पाजूनी शिव तूच घडविला. छत्रपतीच्या नयनी तू स्वराज्य पाहिला. तुझ्या या त्यागाचे ग कधी मौलच होणार नाही. छत्रपती दिले ग मत तुझे उपकार फिटणार नाही. छत्रपती दिले ग मत तुझे उपकार फिटणार नाही. नारी शक्तीची महांती तूच दाविली. खऱ्या निर्मितीची धुरा तूच पेलली. नारी शक्तीची महांती तूच दाविली. खऱ्या निर्मितीची धुरा तूच पेलली. तुझ्या या पराक्रमाची कधी तुलनाच होणार नाही. छत्रपती दिले ग मत तुझे उपकार फिटणार नाही. छत्रपती दिले ग मत तुझे उपकार फिटणार नाही. रयतेची तू मावली, स्वराज्याची सावली. रयतेची तू मावली, स्वराज्याची सावली. तिन्ही लोकी अशी वीरमाताच होणार नाही. छत्रपती दिले ग मत तुझे उपकार फिटणार नाही. छत्रपती दिले ग मत तुझे उपकार फिटणार नाही. जिजाई माते वाणी या जगात माता नाही. जिजाई माते वाणी या जगात माता नाही. छत्रपती दिले ग मत तुझे उपकार फिटणार नाही. छत्रपती दिले ग मत तुझे उपकार फिटणार नाही.